कल्याण पूर्वमध्ये कोळसवाडी पुल स्टेशनच्या हद्दी घटना आहे काल संध्याकाळी एक अल्पवयीन मुलगी यामध्ये मिसिंग झालेली होती त्या पद्धतीने पुल स्टेशनला किडनॅपिंगचा गुन्हा काल रात्री दाखल झाला होता त्या सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आज सकाळी ठाणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये पाडका पुल स्टेशनच्या हद्दीमध्ये बाग वया ठिकाणी त्या लहान मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे आणि त्या अनुषंगाने कोळसवाडी पुल स्टेशनचा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होता त्याच्यामध्ये सुद्धा मुलग्या असायचे निष्ठ झाले असल्याने सदरच्या मुलीच्या पोस्टमॉर्टम करण्याकरता सध्या बॉडी ही जे जे रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे ठाणे ग्रामीण पोलिसांकडून आणि सदरच्या गुन्ह्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलिसांना आमचे प्राप्त झाले असल्याने सदरच्या गुन्ह्यामध्ये आम्ही वाढीव कलम तीनशे दोन त्यामध्ये लावत हो। आहोत आणि त्या पद्धतीने सदर गुन्ह्यागार सी सी टी फुटेज आणि इतर गोष्टी अभ्यास केला असता त्यामध्ये आत्तापर्यंत दोन आरोपी ज्यामध्ये झालेले आहेत त्यापैकी एका आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे दुसऱ्या आरोपीकरता आमची टीम मागा होत आहे लवकरच आम्ही त्या आरोपीला आम्ही अटक करत आहोत आणि सदरच्या दृष्टिकोनातून जे काही तपास आहे आमचं पूर्ण सहा पथक ह्या पूर्ण तपासाकरता त्याच्या पाठीमागा आहे आणि जो एक आरोपी आहे तो आम्ही आता लवकर अटक करत आहोत त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत त्याच्यामध्ये एक आरोपी आहे ज्याचं नाव आहे विशाल गवळी तो मनीस पण होत आहे आणि त्याचबरोबर अजून एक आरोग्य ज्या मनीसपण झाला आहे तो आरोग्य आपल्या ताब्यामध्ये आहे आणि त्या विषा गवळीच्या आमच्या सहा टीम सध्या विषाजवळीला अटॅक करण्यात आता